नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण scholarship shishyavrutti pariksha इयत्ता पाचवी विषय बुद्धिमत्ता याच्यामधील क्रम ओळखणे आकृत्यांची मालिका स्वाध्याय तीन पॉईंट दोन आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. इथे आपल्याला पहिला प्रश्न असा विचारला आहे, पुढील आकृत्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे, तो क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या आकृतीच्या पर्याय क्रमांकांचे वर्तुळ रंगवा. बघा इथे आपल्याला आकृती इथे ए आहे, एक्स, ई आणि इथे प्रश्नचिन्ह आहे. आपल्या पर्यायामधली एक आकृती इथे योग्य ती आकृती निवडायची आहे. आता जर आपण या आकृतीचा विचार केला तर बघा इथून इथपर्यंत जेवढी रेषा आहे तेवढीच रेषा इथपर्यंत आहे. बघा ही पण तेवढीच रेषा आहे, ही पण तेवढीच रेषा आहे आणि ही पण तेवढीच रेषा आहे. म्हणजे या आकृतीची जर आपण फोड केली तर बघा ही एक रेष, दोन, हे तीन आणि हे चार आणि हे पाच, असे या आकृतीचे एकूण पाच समान भाग आहेत, म्हणजे पाच समान रेषा आहेत. आता या आकृतीचा विचार केला तर बघा ही जेवढी रेषा आहे तेवढीच ही आहे, ही जेवढी रेषा आहे तेवढीच ही रेषा आहे. म्हणजे या चारही रेषा कशा आहेत, समान लांबीच्या आहेत. बघा ही एक, ही दोन, ही इथून तीन आणि ही चार, म्हणजे या किती झाल्या, चार समान मापाच्या रेषा झाल्या. आता इथे बघा हे एक, ही आपण मोठी आहे, ही बघा ही एक, दोन आणि हे तीन, इथे तीन समान मापाच्या रेषा आहेत. आता बघा पाच, चार, तीन, मग आता इथे कोणत्या दोन समान रेषा पाहिजेत. मग बघा या आकृतीमध्ये आपण विचार केला तर ही जरा छोटी आहे आणि ही एकदम मोठी आहेत, मग या दोन समान आहेत का, तर नाही आहेत. पण ही बघा एक आणि ही दोन, या दोनही रेषा समान मापाच्या आहेत. इथे पण बघा एक मोठी आहे, एक छोटी आहे आणि इथे या दोन सेम आकाराचे आहेत आणि एक ही आहे ती या दोघांपेक्षा वेगळी आहे, म्हणून मी इथे दोन समान मापाच्या आकृती येणार आहे पर्याय क्रमांक तीन. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. दुसरी प्रश्न आकृती बघा इथे ही चिन्ह दिली आपल्याला, इथे फुलीचं चिन्ह, चौकोन, गोल आणि त्रिकोण. आता प्रत्येक आकृतीचं आपण निरीक्षण केलं तर बघा इथे आपण ही जी फुलीचं चिन्ह आहे ते वर होतं, दुसऱ्या आकृतीमध्ये डावीकडे सरकले म्हणजे इथे आले आणि इथे परत इकडे आले, म्हणजे हे डावीकडे एक घर सरकते या या डायरेक्शनने, म्हणजे या डायरेक्शनने ते काय करते सरकते, वर होतं इकडच्या डायरेक्शनला आलं, इथून ते इथे आलं म्हणजे इथे. आता पुढच्या आकृतीमध्ये इथून ते कोणत्या डायरेक्शनला जाणार आहे तर इथे, इथे फुलीचं चिन्ह येणार आहे. आता आपण चौकोनाचं निरीक्षण करूया. चौकोन इथे होता परत ते पुढे आला म्हणजे इथे आला, इथून तो कुठे आला या इथे आला. आता इथून तो इथे वर सरकणार आहे म्हणजे इथे चौकोन येणार आहे. आता त्रिकोण गोलाचं निरीक्षण करूया. गोल इथे होता मग पुढच्या ह्याच्यामध्ये म्हणजे इथे गेला, इथून तो कुठे गेला इथे वरच्या ठिकाणी म्हणजे इथे गेला. आता इथून तो या ठिकाणी, म्हणजे प्रत्येक चिन्ह पुढे पुढे सरकते म्हणजे या बाजूनी. आता राहिलंय कोणतं तर गोल राहिलं, गोल झाला, त्रिकोण राहिलाय. बघा त्रिकोण इथे होता, इथून तो पुढे सरकला, इथे वर आला, वरून तो डावीकडे आला म्हणजे इथे या डावीकडे, डावीकडून तो इथे होणार येणार आहे खाली. मग अशा आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा पर्याय क्रमांक तीन मध्ये दिसते.
बघा गोल फुली गोल फुली चौकोन त्रिकोण चौकोन त्रिकोण, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढची प्रश्न आकृती बघा. बघा गोल आहे, इथे घड्याळाचे काटे आहेत. आता प्रत्येक घड्याळातील दोन काट्यांमध्ये बघा इथे हे चिन्ह म्हणजे पंचेचाळीस कोणामध्ये आहे, बरोबर आहे. मग इथून मात्र हा परत पुढे पंचेचाळीस अंशाचा कोन पुढे ढकललाय. जो इथे होता तो हा इथे आला आणि हा काटा इथे, म्हणजे प्रत्येक दोन कोणांमध्ये पंचेचाळीस माप पुढे ढकलते. मग इथे पंचेचाळीस, परत आता ते दोन काटे पुढे पंचेचाळीस म्हणजे इथे आले. आता इथून ते कुठे येणार आहेत तर इथे. मग अशी डायरेक्शन आपल्याला कुठे भेटते तर बघा पर्याय क्रमांक तीन मध्ये भेटते. कारण बघा हा जो काटा आहे तो असा सरळ येणार आहे आणि हा काटा इथे येणार आहे, म्हणजे या पद्धतीने हे असं चिन्ह येणार आहे. मग असं चिन्ह कुठे आहे तर पर्याय क्रमांक तीन मध्ये, म्हणजे प्रत्येक कोन पंचेचाळीस अंशाने पुढे सरकत आहे, म्हणून इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा. पुढच्या प्रश्न आकृतीमध्ये बघा एक शंकरपाळीसारखा किंवा चौकोनाचा आकार आहे. आता हे प्रत्येक चिन्ह पुढे डावीकडे सरकतात. बघा इथे भरीव चौकोन होता तो दुसऱ्या आकृतीमध्ये कुठे ढकलला आहे तर इथे उजवीकडे होता तो खाली आलेला आहे, म्हणजे इथे आलेला आहे, म्हणजे एक घर असं डावीकडे आलेलं आहे, खाली सरकलं इथे, आणि हे जे होतं ते इथे आलेलं आहे बघा या पद्धतीनं. आणि हा चौकोन आहे तो पुढे गेलेला आहे म्हणजे पुढे, आणि हा जो भरीव हा जो रिकामा अर्धगोल आहे तो पुढे, पण तो काय झालाय तो कट केलाय आणि त्याच्याऐवजी म्हणजे इथे येणारं प्रत्येक चिन्ह जे इथून चिन्ह इथे सरकणार आहे ते निग्लेक्ट म्हणजे काय पूर्ण ते कट करतात आणि त्याच्याऐवजी दुसरं नवीनच चिन्ह दाखवलेलं आहे बघा इथे या पद्धतीनं. आता जर मी याच पद्धतीने याचं पण बघूया. बघा चौकोन इथे होता तो इथे एक घर पुढे सरकणार, मग इथे आला, हे भरीव होतं ते बघा एक घर पुढे म्हणजे इथे गेलं आणि हा जो रिकामा चौकोन आहे तो इथे येणार होता, पण त्याच्याऐवजी काय आलं नवीनच चिन्ह आलं आणि हे गुणाकाराचं चिन्ह मात्र इथे आलं, म्हणजे इथलं इथून हे इथे सरकतं, इथून हे इथे, इथून हे इथे, आणि इथलं चिन्ह इथे येताना इथपर्यंत आलं की हे चिन्ह कट होतं आणि इथे नवीनच चिन्ह येतं बघा या पद्धतीनं. आता इथे सुद्धा सेम तसंच होणार आहे. बघा इथे मी असं हे चौकोन आखून घेते या पद्धतीनं. आता इथे हे जे चिन्ह आहे ते कुठे येणार आहे, इथे येणार आहे, म्हणजे या पद्धतीनं, बरोबर आहे. आणि हे गुणाकार आहे ते इथे जाणार आहे, मग इथे गुणाकार आणि हा भरीव चौकोन आहे तो इथे भरीव चौकोन हा इथे, आणि हे जे अर्धगोल आहे ते कट होणार आणि इथे नवीन चिन्ह येणार. मग बघा बरं ही तीन आकृत्या तर कुठे आपल्याला दिसतात बघा, भरीव त्रिकोण सॉरी भरीव चौकोन त्रि गुणिले चिन्ह आणि हे अशी रेष. मग बघा हे इथे पण दिसतंय आणि इथे पण दिसतंय बघा, भरीव गुणिले चिन्ह हे, भरीव गुणिले चिन्ह हे, पण इथे इथे मात्र वेगळं चिन्ह पाहिजे. मग इथे इथे गुणाकार आहे, मग हे येईल का, नाही नाही, कारण दोन्ही सेम चिन्ह आहेत. आपल्याला काय सांगितलंय की इथे नवीन म्हणजे ही जी चिन्ह नाहीत या तिघांपेक्षा सुद्धा इथे वेगळं प्रत्येक आकृतीमध्ये वेगळं चिन्ह येते. बघा इथे भरीव चौकोन होता, इथे गुणाकार आलं, इथे आडवी उभी रेष आली, मग आता इथे कोणतं येणार आहे तर भरीव गोल, म्हणून मग इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार.
पुढची प्रश्न आकृती आहे बघा, आपल्याला एक फूल दिलेलं आहे, फुलाला आहेत पाच पाकळ्या. आता बघा इथली ही पाकळी कमी केले, या दुसऱ्या आकृतीमध्ये इथली ही जी पाकळी आहे ती कमी केले आणि त्याच्याबरोबर या बाजूला काय केलं, एक तुरा वाढवलाय. आता बघा या तिसऱ्या आकृतीमध्ये ही पाकळी कमी केले आणि इथे तुरा वाढवलाय. बघा इथे तुरा वाढवलाय. आता इथे कोणती आकृती येणार असं आपल्याला विचारलंय. आता जर आपण या तीन आकृत्यांचं बारकाईने निरीक्षण केलं तर जी पाकळ्यांची संख्या कमी होते ती या डायरेक्शननी होते. म्हणजे बघा पहिल्यांदा ही पाकळी कमी केली, नंतर ही पाकळी कमी केली आणि नंतर ही पाकळी, म्हणजे पाकळ्या कमी करताना या डायरेक्शन या पद्धतीनं कमी केले आहेत. आणि तुरा वाढवताना बघा पहिल्यांदा इथला वाढवलाय आणि नंतर इथला, आणि तुरे वाढवताना मात्र या डायरेक्शननी वाढवलेला आहे. मग आता बघा आता ही पाकळी कमी होणार, कारण ही पाकळी कमी झाली, त्याच्यानंतर इथे दुसरी ही पाकळी कमी होणार आणि त्याच्यानंतर ही तिसरी, म्हणजे इथली ही पाकळी कमी होणार आणि तुरा मात्र इथे एक इथे एक, आणि इथली पाकळी जरी कमी केली तरी या पाकळीच्या इथे हा तुरा येणार आहे. मग अशा आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा पर्याय क्रमांक तीन मध्ये, म्हणजे बघा इथे एक तुरा, इथे एक तुरा आणि तिसऱ्या आकृतीमध्ये हा इथे एक तुरा येणार आहे आणि ही पाकळी कमी होणार, म्हणजे ह्या दोनच पाकळ्या, एक दोन तीन तुरे, दोन पाकळ्या आणि हे तीन तुरे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बघा पुढचा प्रश्न, इथे बघा चौकोन सगळीकडेच आहे, बरोबर आहे. आता ह्या आतल्या एक दोन तीन महत्त्वाच्या आकृत्या आहेत. बघा हा वर्तुळ आहे, वर्तुळामध्ये चौरस आहे किंवा चौकोन आहे आणि हा नंतर काय आहे, त्रिकोण आहे. आता इथे जर आपण बघितलं तर जी बाहेर आकृती होती ती केंद्रस्थानी गेले, म्हणजे मध्ये गेले, आणि बाकीच्या आकृत्या आणि बाकीची जी ही दोन चिन्ह आहेत ती मात्र आहे तशीच ठेवलेली आहेत. बघा फक्त गोल आहे तो केंद्रस्थानी गेलाय. मग या गोलावर जर आपण बोट ठेवला आणि हे जर मध्ये पाठवलं तर जर इथे गोल मध्ये गेला तर त्रिकोण बाहेर, बघा इथे त्रिकोण दोन नंबरला आणि चौकोन तीन नंबरला, या पद्धतीनं फक्त इथे सुद्धा सेम तेच केले. बघा आता बाहेर काय होता तर चौकोन होता, मग जो बाहेरचा राऊंड आहे म्हणजे तिसरी जी बाहेरची अगदी बाहेरची जी आकृती आहे ती आतमध्ये गेला, हा चौकोन बाहेर आहे तर चौकोन आतमध्ये गेला आणि हा गोल आहे तो दुसऱ्या नंबरला आणि त्रिकोण आहे तो तीन नंबरला, म्हणजे फक्त बाहेरचा आतमध्ये गेला आणि बाकीचे जे शेप्स आहेत ते फक्त वाढवलेले आहेत. मग इथे पण बघा आता इथे बाहेर कोणती आकृती आहे तर त्रिकोण आहे, मग त्रिकोण आतमध्ये जाणार, त्रिकोण आतमध्ये गेला त्याच्यानंतर काय येणार आहे, चौरस येणार आहे किंवा चौकोन, चौकोन आणि त्याच्यानंतर हा असा गोल येणार आहे. मग अशा आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा बरं इथे पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसते. बघा त्रिकोण, त्याच्यानंतर चौकोन आणि त्याच्यानंतर वर्तुळ, म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. काहीच फरक नाही आहे, फक्त बाहेरची जी आकृती आहे ती पुढच्या आकृतीमध्ये केंद्रस्थानी गेले आणि बाकीच्या आकृत्या आहेत तशा बाहेर काढलेल्या आहेत, म्हणजे आहेत त्याच क्रमाने. या पद्धतीनं पुढचा प्रश्न बघूया.
पुढची प्रश्न आकृती बघा. बघा इथे षटकोन दाखवले आपल्याला. काय दाखवले? षटकोन. मग आपल्याला माहिती षटकोनाला किती बाजू? सहा. एक दोन तीन चार पाच सहा. किती बाजू आहेत? सहा. आता इथे मात्र बघा एक दोन तीन चार पाच. आता इथे मात्र बघा जी बाहेरची आकृती आहे त्याची एक बाजू कमी केली आणि जी सहावी आकृ सहावी रेषा आहे ती आतमधल्या आकृतीमध्ये भर पडते त्या रेषेची. म्हणजे यालाही एकूण सहाच बाजू आहेत, फक्त बाहेरचा जो शेप आहे त्याची एक बाजू कमी होते. हे सहा होते तर इथे पाच आहेत आणि सहावी रेष मध्ये दाखवले. आता इथे किती बाजू आहेत बाहेर? पाच बाजू आहेत. एक दोन तीन चार पाच. आता इथे बघा इथे बाहेर आहेत पाच बाजू आणि इथे बाहेर बघा एक दोन तीन चार, बाहेर आहेत चार बाजू आणि ही एक आणि एक, चार आणि एक पाच आणि एक सहा. म्हणजे एकूण इथे पण किती झाल्या? सहाच आकृत्या, सहाच बाजू झाल्या, सहाच रेषा झाल्या. इथे पण सहाच रेषा, फक्त जी इकडची एक बाजू कमी केली ती आतमध्ये टाकली. आता इथली बघा हे पाच बाजू होत्या, ह्यातली अजून एक बाजू ही बाहेरची कमी केली आणि ती अजून आतमध्ये अशा दोन रेषा ॲड केल्यात. मग आता इथे बाहेर किती आहेत? चार. मग आतमध्ये किती होणार आहे? तर तीनच होणार आहेत. आणि ज्या तीन रेषा कमी पडतात म्हणजे आता ह्या तीन आणि अजून तीन अशा आतमध्येच आकृत्यांची भर पडणार. बघा ही एक रेष, ही एक रेष आणि ही एक रेष. बघा एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे एकूण सगळीकडे सहाच रेषा येणार आहेत. फक्त बाहेरची आउटर जी साईड आहे त्याची एक एक बाजू कमी होणार आणि तेवढ्याच रेषा आतमध्ये ॲड होणार. म्हणून मग इथे आपल्या प्रश्नाचं उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक चार. पुढची प्रश्न आकृती बघा. इथे एक मुलगा आहे, तो काय करतोय? हा बॉल झेलण्यासाठी हात त्यांनी काय केले, आपल्या डाव्या बाजूला दोन्ही सुद्धा हात झुकवलेले आहेत. बॉल कॅच करण्यासाठी त्यांनी आपल्या डाव्या बाजूला कॅच केल्यासारखा हात केला आहे, म्हणजे झेलण्यासाठी हाताची पोझिशन ठेवली आहे. मग बघा हा मुलगा आहे त्याच्या लेफ्ट साईडला आहे. आता हा मुलगा त्याच्या पण डाव्या बाजूला तो काय केलेला आहे हात आणि वर चेंडू दाखवलेला आहे. हा सुद्धा मुलगा त्याच्या डाव्या बाजूलाच दाखवलेला आहे. मग इथे पण जी आकृती येईल त्याच्या डाव्या बाजूलाच मुलाचं तोंड हात येणार आहे चेंडू झेलण्यासाठी. मग इथे बघा हा मुलगा आहे त्याच्या उजव्या बाजूला हे हात आहेत. आपणच थोडंसं हे करायचं, आपली पोझिशन तशी ठेवायची. आणि बघा आपल्या या मुलाची ह्या उजवी बाजू आहे, या मुलाची ही उजवी बाजू आहे. आपण आपल्या पेन्सिलचं टोक फिरवायचं, लगेच आपल्या लक्षात येतं. बघा इथे जर आपण असं केलं तर आपल्या ही उजव्या बाजूला, म्हणून हे सुद्धा मुलाची ती उजवी बाजू. आता हा मुलगा आहे ह्याची ही उजवी बाजू आहे, हा मुलगा आहे याची ही उजवी बाजू आहे. म्हणजे या तीनही आकृत्यांमध्ये उजव्या बाजूला चेंडू आणि त्यांनी दोन्ही हात उजव्या बाजूला केलेले आहेत, पण इथे मात्र आपल्याला डाव्या बाजूला मुलगा चेंडू झेलताना दाखवलेला आहे. मग या आकृती मात्र या आकृतीमध्ये मात्र हा मुलगा डाव्या बाजूला चेंडू झेलत आहे, म्हणून मग इथे या आकृतीला मॅच अशी आकृती कोणती आहे? पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढच्या प्रश्न आकृतीचं निरीक्षण करूया. बघा इथे जर आपण विचार केला तर इथे काय आहे? लंबगोल. इथे काय आहे? आयत. परत लंबगोल. मग परत इथे सुद्धा काय असणार आहे? तर आयतच असणार आहे, कारण लंबगोल आयत लंबगोल आयत हे एवढं तर कन्फर्म झालं. आता बघा या बाजूला दोन्ही बाजूला रेषा आहेत, बघा याही आकृतीमध्ये आहेत.
मग इथे आयताला या दोन बाजूला दोन रेषा आहेत, तर मग इथे सुद्धा आयताला त्या रेषा असणारच आहेत. आता इथे फक्त मधली चिन्ह गायब होतात, म्हणजे एक एक चिन्ह कमी होते. बघा इथे अधिक वजा अधिक होतं, इथे वरचं अधिक चिन्ह कट केले, मग राहिलंय काय वजा आणि अधिक. बघा वजा आणि अधिक. आता इथे मात्र फक्त अधिक आहे, म्हणजे हे वरचं वजा चिन्ह सुद्धा कट केलं, म्हणून मग इथे फक्त अधिक राहिलं. मग आता हे अधिक चिन्ह सुद्धा गेलं, मग इथे काहीच राहिलं नाही, म्हणजे फक्त हा आहे तसा चौकोन, सॉरी आहे तसा आहेत आणि हे दोन्ही बाजूला हे असं राहिलं. मग अशी आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा पर्याय क्रमांक तीन मध्ये, कारण हे याच बाजूला पाहिजे, इथे अजिबात कन्फ्यूज व्हायचं नाही, कारण हे वरच्या दिशेला रेषा आहेत, इथे आयत डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला आहेत, म्हणून मी इथे सुद्धा डाव्या आणि उजव्या बाजूलाच आडव्या दोन रेषा, म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बघा दहाव्या प्रश्नामध्ये आपल्याला प्रश्न आकृती ह्या चिन्ह दिलेले आहेत. बघा इथे गुणाकाराची तीन चिन्ह आहेत आणि बेरजेची तीन चिन्ह आहेत. आता प्रत्येक वेळेस पुढे एकच चिन्ह, पुढच्या अर्ध्या अर्ध गोलामध्ये पुढे एकच चिन्ह जाते. मग इथे पहिल्या गोलामध्ये अधिकचं चिन्ह गेले, दुसऱ्या ह्याच्यामध्ये परत गुणाकाराचं गेलंय, मग परत तिसऱ्या ह्याच्यामध्ये काय जाणार आहे अधिक, म्हणजे इथे अधिकचं आधी पहिल्यांदा गेलं, नंतर गुणाकार आणि नंतर परत अधिक. मग आता इथे बघा आपल्याला माहिती आहे तीन बेरजेची चिन्ह आहेत आणि तीन गुणाकाराची चिन्ह आहेत. मग इथे बघा अधिक गुणाकार अधिक, अधिक गुणाकार अधिक आणि मग इथे गुणिले गुणिले अधिक, म्हणून मग इथे आपलं उत्तर कोणतं आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया. मग इथे प्रश्न आकृतीमध्ये आपल्याला हे यस सारखं चिन्ह दिसतंय, काटकोनामध्ये आहे पण यस सारखं चिन्ह आहेत बघा असे या पद्धतीनं. मग आपण जर याचा विचार करतो बघा हे वरच्या डायरेक्शनने आहे म्हणजे हे, आणि त्याच्यानंतर हे असं आहे, म्हणजे जे आपण फक्त एक बाजू लक्षात घेऊया. बघा हे असं वर, ही बाजू वर आहे, ते आता इकडे झाले, बरोबर आहे, म्हणजे हा काटकोनामध्ये वळलेला आहे, हे असं वर होतं, हे असं झाले, म्हणजे हा काटकोनामध्ये वळलेला आहे, त्याच्यानंतर ही बाजू खाली आलेली आहे. मग आता ही बाजू कुठे येणार आहे, अशी येणार आहे, हो की नाही, अशी या पद्धतीनं, या पद्धतीनं असा हा यस येणार आहे, बरोबर आहे, या पद्धतीनं. आणि आता हे चिन्ह सुद्धा सेम तसंच, हे इकडे होतं ते आता या बाजूने झाले, मग इकडे आणि मग मात्र हे कुठे होणार आहे वर. मग अशी आकृती आपल्याला कुठे दिसते पर्याय क्रमांक एक मध्ये, म्हणजे प्रत्येक ही आकृती काटकोनामध्ये पुढे पुढे सरकत सरकताना दाखवलेली आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न आकृती आहे बघा इथे आपल्याला एक उभी रेषा आणि ते एक दोन तीन चार पाच सहा सहा रेषा दाखवल्यात आणि प्रत्येक वेळेस पहिल्यांदा इथे दुसऱ्या आकृतीमध्ये डावीकडची एक रेषा कमी दाखवले, त्याच्यानंतर पुढच्या आकृतीमध्ये उजवीकडची एक रेषा कमी दाखवले, आता इथे बघा दुसऱ्या ह्याच्यामध्ये इकडची एक रेषा कमी दाखवले, मग याच्या पुढच्या आकृतीमध्ये ही ही रेषा कमी दाखवतील, मग राहिलं काय फक्त ही अशी उभी रेष आणि फक्त या खालच्या या दोन रेषा. मग अशी आकृती आपल्याला कुठे दिसते बघा, इथे कन्फ्यूज व्हायचं नाहीये कारण बघा हे टोक खाली आहे, बघा प्रत्येक आकृतीला हे खाली असं आहे दाखवलेलं, हे असं, म्हणून मग इथे आपल्या आकृतीचं अशा आकृती कुठे आहे तर पर्याय क्रमांक तीन मध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिले बारा प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. त्या पुढचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. त्याची लिंक, त्या व्हिडिओची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही ते पुढचे प्रश्न पाहू शकता. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.